मराठमोळा वैभव कुलकर्णी दिग्दर्शित द रॅबिट हाऊस या हिंदी चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आणि तेव्हापासून तो चर्चेचा विषय ठरला. या चित्रपटाने आतापर्यंत 21 आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि बरीच प्रशंसा मिळवली आहे. चित्रपटाच्या कथेसोबतच त्याचे अप्रतिम व्हिज्युअल आणि संगीत याचीही चर्चा होत आहे. हिमाचल प्रदेशच्या ग्रामीण भागात सेट केलेले द रॅबिट हाऊस एक काव्यात्मक आणि गहन रहस्य सादर करते, ज्याने जगभरातील प्रेक्षक आणि समीक्षकांना मोहित केले आहे. ट्रेलर लॉन्च इव्हेंट हा एक उत्साही प्रसंग होता, जेथे ट्रेलरमध्ये दर्शवल्याप्रमाणे व्हिज्युअल आणि कथेच्या शानदार संयोजनाचे कौतुक होत आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर 2024 रोजी प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात पद्मनाभ गायकवाड, अमित रिया आणि करिश्मा प्रमुख भूमिकेत आहेत, ज्यांनी उत्कृष्ट अभिनय केला आहे आणि अद्भुत कथा जिवंत केली आहे. या कार्यक्रमात बोलताना कलाकारांनी चित्रपटाच्या रिलीजबद्दल आनंद व्यक्त केला आणि या ऐतिहासिक प्रकल्पाचा एक भाग असल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले.